आपण एका ग्लासामध्ये साधं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हळद घालू. पाणी पिवळं झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपण निरमा घालू. पाण्याचा रंग लाल झालेला आहे. आपण याला परत पिवळा करू. परत या पाण्याचा रंग पिवळा झालेला आहे. याच्यावरून असे सिद्ध होते की हळद, निरमा आणि निंबू याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होते. धन्यवाद.